नमस्कार मंडळी, आज आम्ही भेट दिलेली आहे पोईचा येथील, नर्मदा जिल्ह्यातील पोईचा या गावातील नीलकंठधाम येथे. आता हे नीलकंठधाम आहे. तिथून आम्ही एंट्री केली. तिथे हा नीलकंठधाम असा मोठा बोर्ड आहे. हा आहे पार्किंग एरिया. नीलकंठधाम पाहण्यासाठी 10 रुपये एंट्री फी आहे. एका माणसाचे 10 रुपये. नीलकंठधाम म्हणजे श्री स्वामीनारायण यांचं गुरुकुल संकुल आहे. हे आहे घनश्याम प्रवेशद्वार. खूप सुंदर अशी मंदिराची रचना केलेली आहे. आत नर्मदा नदीचे पाणी घेतलेलं आहे आणि नर्मदा नदीच्या किनारीच हे मंदिर वसलेलं आहे. मंदिराच्या चहूबाजूने छोटी छोटी देवी देवतांची मंदिरं आहेत. मंदिराच्या आतील आणि बाहेरील नक्षीकाम पाहण्यासारखं आहे. खूप अप्रतिम असं नक्षीकाम केलेलं आहे. इथे आपण 50-100 रुपयाची दक्षिणा देऊन अभिषेक करू शकतो. हे आहे श्री स्वामीनारायण यांचे मेन मंदिर आणि तिथे दर्शन घेऊन थोड्या वेळ आपल्याला बसायचं असतं.
मंदिराच्या छताचे नक्षीकाम आणि मंदिराचे नक्षीकाम हे खूप सुंदर असे पाहण्यासारखे आहे. नीलकंठ धामला येण्यासाठी गुजरातमधील एकतानगर स्टेशनला उतरल्यानंतर बस आणि ऑटो रिक्षाची सेवा आहे. तिथून तुम्ही 1 तासाच्या अंतरावर हे पोईचा गावात हे नीलकंठधाम वसलेले आहे. तर तुम्ही ऑटो रिक्षा किंवा बसने तिथे येऊ शकता. बघा किती सुंदर असे मंदिराच्या बाहेरील हे मी चित्रीकरण केलेले आहे. खूप सुंदर असा देखावा आहे. मंडळी, कसा वाटला नीलकंठधाम कमेंट्स करून नक्की सांगा.